नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. या ना त्या कारणामुळं बीड जिल्हा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात आणि महाराष्ट्रामध्ये सातत्याने चर्चेत असणारा जिल्हा आहे. बीडची गुन्हेगारी तर सातत्याने चर्चेचा विषय जे आहे ती बनल्याचं पाहायला मिळतं. या अगोदर वाल्मिक कराड असेल, काही दिवसांपूर्वी चर्चेत आलेला सतीश भोसले उर्फ खोक्याभाई असेल किंवा आता समोर आलेला धनंजय देशमुख यांचे साडू दादा खिंडकर असेल. हा दादा खिंडकर तर वाल्मिक कराडपेक्षा भयानक गुन्हेगार आहे अशी त्याची गुन्हेगारीची हिस्ट्री जी आहे ती समोर आलेली आहे. परमेश्वर सातपुते हे जे तिथले स्थानिक राजकारणी आहेत, ठाकरे गटाचे प्रमुख आहेत, त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन याबाबतचे खळबळजनक गौप्यस्फोट जे आहेत ते केलेले आहेत. या सगळ्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेत माझ्या सोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, या दादा खिंडकरचा काल एक व्हिडिओ व्हायरल झाला जो खरं तर 2 वर्षापूर्वीचा आहे असा दावा केला जात होता. आज तो शरण देखील आला, 7 दिवसांची पोलीस कोठडी देखील त्याला झाली. मात्र आता त्याचं गुन्हेगारी रेकॉर्ड जे आहे ते वाल्मिक कराडपेक्षाही खतरनाक आहे असं समोर आलंय.
संकेत, या प्रकरणात जर आपण पाहिलं तर सगळ्यात पहिल्यांदा जसं तू म्हटलास तसं ते अगदीच बरोबर आहे की खूप दिवसांपासून बीड जिल्हा हा काही ना काही कारणाने सगळ्या स्तरावरती खरं तर म्हणजे राजकीय असेल किंवा सामाजिक किंवा गुन्हेगारी असेल, सगळ्या स्तरावरती प्रचंड चर्चेत असलेला पाहायला मिळतोय. 2-4 दिवसांपूर्वी हा एक व्हिडिओ व्हायरल झाला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा तो ट्विट केला होता आणि त्यांच्यासह इतर अनेक नेत्यांनी खरं तर हा व्हिडिओ पोस्ट केला, समाज माध्यमांवरती व्हायरल होऊ लागला. या व्हिडिओमध्ये सुद्धा एका तरुणाला बेदम मारहाण केली जात होती 4-5 जणांच्या टोळक्याकडून. यातला एक जण तर सिगारेट ओढत होता आणि सिगारेट ओढता ओढता याला मारहाण करत होता आणि इतकं जास्त मारहाण होत होती की त्याच्या पाठीतून रक्त येत होतं. प्रचंड अस्वस्थ करणारा हा व्हिडिओ होता. किंवा आपण जेव्हा विचार करतो की संतोष देशमुखांची हत्या कशी झाली असेल, किती राक्षसी कृत्य हे होतं, किती निर्घृणपणे त्यांना मारहाण करण्यात आली असेल, तशाच पद्धतीची कुठेतरी ही मारहाण होती. आणि हा व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला त्यानंतर हा व्हिडिओ मधला तरुण कोण आणि त्याला मारहाण करणारे कोण याचा सगळा जेव्हा शोध घेण्यात आला त्यावेळी दादा खिंडकर हे नाव समोर आलं. हे नाव पहिल्यांदाच महाराष्ट्राला समोर आलं, अर्थात बीडमध्ये हे नाव नवीन नाहीये. तर दादा खिंडकर मूळचा कोण आहे, तर हा आहे संतोष देशमुख यांचे भाऊ असलेला धनंजय देशमुख यांचा हा साडू आहे, अर्थात पत्नीच्या बहिणीचा नवरा आहे. तर हाच दादा खिंडकर हा खरं तर बीड तालुक्यातल्याच बाभुळवाडी नावच्या एका गावामध्ये राहतो, तिथला रहिवासी आहे. आणि विशेष म्हणजे गेल्या 10 वर्षांपासून हा इथे सरपंच आहे आणि सरपंच असून सुद्धा याची स्वतःची गुन्हेगारांची टोळी सुद्धा आहे, असे आरोप त्याच्यावरती वारंवार केले जात आहेत. म्हणजे एकीकडे आपण बघतोय की संतोष देशमुखांसारखे एक सरपंच जे स्वतःच्या गावासाठी लढता लढता खरं तर त्यांना मरण आलं, आणि दुसरीकडे हा एक सरपंच आहे जो स्वतःच्या गावासोबत गावासाठी नाही तर गावासोबत लढतोय. कारण का गेल्या 10 वर्षांपासून हा त्याच ठिकाणी ग्रामपंचायतीवरती स्वतःचा वट जमवून बसलेला आहे. अनेक गैरव्यवहाराचे सुद्धा त्याच्यावरती आरोप आहेत. मात्र त्याची जर आपण गुन्हेगारी बॅकग्राऊंड पाहिली तर जवळपास 12 गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सुद्धा गुन्हा दाखल झाला होता आणि त्यानंतर तो स्वतःहून आज शरणही आला आणि शरण आल्याच्या नंतरही त्याचं असं म्हणणं होतं की जाणून बुजून कुठेतरी देशमुख कुटुंबीय आणि मला या सगळ्यामध्ये बदनाम केलं जात आहे. पण या सगळ्यामधलीच अगदी महत्वाची अपडेट ही होती ती म्हणजेच जसं तू म्हटलास तसं ठाकरे गटाचे जे जिल्हा प्रमुख आहेत परमेश्वर सातपुते यांनी पत्रकार परिषद घेत प्रचंड खळबळजनक आरोप केले. वाल्मिक कराडपेक्षा सुद्धा मोठा गुंड खरं तर दादा खिंडकर आहे असं म्हटलं गेलं. आणि तसंच जर पाहायला गेलं तर मग अगदीच त्याचे डिटेलमध्ये नेमके कोणकोणते गुन्हे आहेत हे तर अजून समोर आलेलं नाहीये. मात्र त्याची गावात इतकी दहशत आहे, म्हणजे जसं परमेश्वर सातपुते सांगतात त्या पद्धतीने त्याची गावात इतकी मोठ्या प्रमाणात दहशत आहे की गावामध्ये अक्षरशः गावकऱ्यांना अनेकदा इलेक्शन करण्याचा, मतदान करण्याचा सुद्धा हक्क नाहीये. याच्या दहशतीमुळे केवळ गावकऱ्यांच्या बोटाला शाई लावली जाते आणि मतदान करणारे कुणीतरी वेगळेच असतात, याचीच माणसं असतात. इथपर्यंत दहशत या व्यक्तीची आहे. त्याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, मारहाणीचे आहेत, दरोड्यांचे आहेत, बरेच गुन्हे याच्यावरती दाखल आहेत. त्यामुळे हा जो दादा खिंडकर आहे तो गेल्या 10-15 वर्षांपासून याने सुद्धा बीडमध्ये तितकाच उच्छाद मांडलाय जसा या इतर गुन्हेगारांनी मांडलेला आहे. त्यामुळे या इतरांपेक्षा हा काही फार वेगळा नाहीये असे आरोप त्याच्यावरती करण्यात आलेत संकेत. आणि मला तरी असं वाटतंय की हे प्रकरण आता आपल्याला जितकं छोटं वाटतंय तितकं हे नक्कीच नसणार आहे. हे जर सगळे आरोप जर कुठेतरी खरे असतील, गंभीर स्वरूपाचे आहेत, त्यामुळेच भविष्यात दादा खिंडकर हे नाव कदाचित आणखी मोठंही असू शकतं, जे आपल्याला आत्ता माहित नाहीये. आत्ता जरी हा लहान वाटत असला तरी सुद्धा एक एक करून जेव्हा त्याची प्रकरणं बाहेर येतील, जशी वाल्मिक कराडची ही आली तशाच पद्धतीने जर याची सुद्धा तशाच पद्धतीची प्रकरणं जर समोर येत गेली तर मात्र आपल्याला नक्कीच असं म्हणावं लागेल की वाल्मिक कराडपेक्षाही कदाचित हा मोठा गुंड आहे का.
निश्चितच समृद्धी, दादा खिंडकर हे नाव महाराष्ट्राला पहिल्यांदा त्यावेळी कळालं की ज्यावेळी काही दिवसांपूर्वी दादा खिंडकर स्वतः माध्यमांसमोर आला आणि संतोष देशमुख प्रकरणातले जे आरोपी आहेत त्यांना 307च्या गुन्ह्याखाली अटक करा आणि त्यांच्यावर फाशीची शिक्षा द्या, कठोरातली कठोर शिक्षा द्या, तर आणि तरच संतोष अण्णांच्या आत्म्याला शांती मिळेल असं हा म्हटला. तोपर्यंत याचे काही गुन्हेगारीचे काही रेकॉर्ड आहे किंवा हा गुन्हेगारीशी संलग्न आहे असं कोणालाही वाटलं नव्हतं, तसं समोर आलं नव्हतं. मात्र काल एक व्हिडिओ व्हायरल झाला, अचानकच तो व्हिडिओ जो आहे तो समाज माध्यमांवर देखील प्रसारित झाला आणि अक्षरशः म्हणजे समृद्धी तू जसं म्हटलीस तसं संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो बघताना जसं काळीज पिळवळून टाकत होतं तशी हा सगळा व्हिडिओ की मारा मारा त्याच्या तळपायावर मारा, इतक्या भयानक अवस्थेमध्ये हा सगळं सांगताना पाहायला मिळत होता. आणि त्यानंतर आज हा पोलीस स्टेशनमध्ये स्वतःहून सरेंडर होतो आणि आपल्या विरोधात कट रचला जातोय असं म्हणतोय.
संकेत, आपण जर पाहिलं तर जे आरोप याच्यावरती करण्यात आले ठाकरे गटाच्या नेत्यांकडून, त्या आरोपांमध्ये त्यांनी असं म्हटलं की सुरुवातीपासून राष्ट्रवादीच्या दोन नेत्यांचा हात याच दादा खिंडकरच्या डोक्यावर सुरुवातीपासून होता. जेव्हापासून तो या सगळी गुन्हे करतोय, राजकारणात तो आहे, तो खरं तर गेल्या 10 वर्षांपासून राजकारणात आहे, ग्रामपंचायतीचा तो सरपंच आहे आणि त्याने ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा बेकायदेशीररित्या अनेक रुपये लाटल्याचा सुद्धा त्याच्यावरती आरोप करण्यात आलाय. दुसरीकडे त्याच्यावरती जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, या गुन्ह्यांमध्ये अनेकदा त्याला जेलमध्ये जाण्यापासून वाचवणारे सुद्धा राष्ट्रवादीचेच दोन नेते होते. एकदा तर त्याच्या तडीपारीची ऑर्डर सुद्धा निघणार होती, मात्र ही ऑर्डर सुद्धा रोखणारे सुद्धा राष्ट्रवादीचेच नेते होते असं बोललं जात आहे. आता हे राष्ट्रवादीचे नेते कोण, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पहिले नेते आहेत अमरसिंह पंडित आणि दुसरे नेते आहेत धनंजय मुंडे. अमरसिंह पंडित यांनीच खरं तर दादा खिंडकर या व्यक्तीला, या खरं तर आपण म्हणतो विकृतीला कुठेतरी मोठं व्हायला वाव दिल्याचं बोललं जात आहे. सुरुवातीपासून पंडित यांचाच हात खिंडकरच्या डोक्यावरती होता. सुरुवातीपासून जेव्हा तो गुन्हे करत होता, लहान सहानही गुन्हे करत होता, त्याला गुन्ह्यांमधून बाहेर काढण्यासाठी यांचा मोठा हात असल्याचा आरोप होतोय. अर्थात या आरोपांमध्ये किती तथ्य आहे हे खरं तर तपासातून समोर येईल. मात्र बऱ्याचदा जेव्हा जेव्हा पोलीस याला अटक करण्यासाठी यायचे किंवा अनेकदा याला जेव्हा तुरुंगवास होईल असं वाटत असायचं तेव्हा बऱ्याचदा जामीन करण्यासाठी असेल किंवा मग याला सोडण्यासाठी असेल, पोलीस स्टेशनला फोन करणारे सुद्धा हेच नेते होते. काही वेळ धनंजय मुंडे सुद्धा त्यांच्या सुद्धा अतिशय हा जवळचा कार्यकर्ता होता दादा खिंडकर. मात्र नंतर अर्थातच धनंजय मुंडे थोडेसे लांब गेले, मोठे मंत्री वगैरे झाले ते असेल किंवा मग जेव्हा ही सगळी प्रकरणं इतक्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे याच्यावर दाखल व्हायला लागले, हळूहळू करून मग पंडितांनी सुद्धा याच्या डोक्यावरचा हात काढून घेतला आणि त्याच्यानंतर मात्र हा स्वतःच मग स्वतःला मोठा भाई समजून अशा पद्धतीची आणखी गुन्हेगारी करू लागला किंवा आणखी दहशत पसरवू लागला, असे सगळेच त्याच्यावरती आरोप होत आहेत. मात्र जसं तू म्हटलास तसं इतकं सगळं झाल्याच्या नंतर हा स्वतःहून सरेंडर झाला. सरेंडर झाल्यानंतरही त्याचं असं म्हणणं आहे की मी सुरुवातीपासून संतोष अण्णांच्या न्याय हक्कासाठी लढत होतो आणि मला आणि देशमुख कुटुंबियांना कुठेतरी बदनाम करण्यासाठी हे सगळं चालू आहे असं बोललं. मात्र जर आपण पाहिलं संकेत तर संतोष देशमुखांचं कुटुंब असेल आणि हे खिंडकर कुटुंब असेल, हे दोन्ही प्रचंड वेगवेगळी कुटुंब आहेत. संतोष देशमुख आणि खिंडकर यांचं जर आपण रिलेशन लावायला गेलो तर फार लांबचं नातं लागतंय. धनंजय देशमुखांच्या ते थोडेसे जवळचे आहेत, संतोष देशमुखांशी तसं फार दूरचा संबंध आहे. त्यामुळे याच्या सगळ्या ह्या सगळ्या याचे जे काही पराक्रम समोर येत आहेत त्याच्यामुळे देशमुख कुटुंबियांचं बदनामी होतीये असं म्हणून जाणून बुजून याच्या गुन्ह्यांचं जे काही लक्ष केंद्रित होत आहे ते कुठेतरी विचलित करण्यासाठीचं त्याचं हे सगळं स्टेटमेंट असल्यासारखं वाटतंय किंवा स्वतःहून सरेंडर होणं सुद्धा कुठेतरी एक संशयास्पद वाटतं.
आपण बघतोय की बीडमधले इतके गुन्हेगार आहेत आणि त्यांची इतकी सगळी प्रकरणं समोर येत आहेत, मात्र बीडचे गुन्हेगार हे समोरून सरेंडर व्हायला काही तयार नसतात. अर्थात वाल्मिक कराड सरेंडर झाला आणि त्यामागे सुद्धा तो का झाला, कशामुळे झाला, फार मोठी स्टोरी आहे, ज्यातली फार थोडीशी स्टोरी आपल्याला माहिती आहे, पूर्ण स्टोरी आपल्यालाही माहित नाहीये. पण हा खिंडकर नेमका का सरेंडर झाला आणि इतक्या लवकर कसा काय तो सरेंडर झाला हे अजूनही फार जास्त संशयास्पद वाटतं. किंवा मग याला अजूनही कुठेतरी खात्री असेल की कुणीतरी आपल्याला सोडवणार आहे जर आपण सरेंडर झालो. कारण अर्थात कायद्याच्या दृष्टिकोनातून जेव्हा एखादा गुन्हेगार सरेंडर होत असतो, शरण येत असतो, तेव्हा त्याच्या आपसुकच त्याला दिली जाणारी जी काही शिक्षा असते त्यामध्ये थोडीशी कमी केली जाते, कारण तो स्वतःहून समोर आलाय. मग तशा दृष्टिकोनातूनच काहीतरी शिक्षा कमी होईल किंवा मग एखादा नेता आताही त्याच्यासाठी धावून जाणार असेल कदाचित, त्यामुळेच कदाचित कुठल्या तरी नेत्याची सल्ला घेऊन किंवा मार्गदर्शनाखाली मग हा सरेंडर झालाय का, हा सुद्धा एक कुठेतरी दाट संशय सध्या व्यक्त होतोय.
समृद्धी, या दादा खिंडकरच्या या सगळ्या पराक्रमांमुळं, त्याच्या या सगळ्या व्हिडिओमुळं नाहक त्रास जो आहे तो देशमुख परिवाराला होताना आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे सोशल मीडिया असेल, अगदी एक्स पासून इंस्टाग्राम पर्यंत, फेसबुक पर्यंत, व्हॉट्सअप पर्यंत जर आपण पाहिलं तर सगळीकडचे मेसेज कुठेतरी देशमुख परिवाराच्या विरोधात किंवा नाहक काही संबंध नसताना देशमुख परिवाराला ट्रोलिंगचा सामना या दादा खिंडकरच्या या सगळ्या दुष्कृत्यांमुळे करावा लागतोय असं दिसतंय.
संकेत, तू म्हटलास ते अगदी बरोबर आहे. गेल्या 2 दिवसात जेव्हापासून हा पहिला व्हिडिओ आला त्याच्यानंतर याच ठाकरे गटाचे जे जिल्हा प्रमुख आहेत त्यांच्या घराखालचा जो व्हिडिओ त्यांनी जाहीर केला होता, ज्या व्हिडिओमध्ये एका गाडीची तोडफोड करताना आणि त्यानंतर एका घरात घुसून थोडीशी मारहाण वगैरे करतानाचा हा एक व्हिडिओ आहे. या व्हिडिओत दिसणारी टोळी सुद्धा दादा खिंडकरचीच आहे असे आरोप पाचपुतेंकडून करण्यात आले. आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं संकेत, तर प्रचंड कुठेतरी आक्रमक किंवा संतापाचं वातावरण या दादा खिंडकरच्या विरोधात होतं. आणि अर्थात दादा खिंडकर हे नाव एकटं उच्चारलं जात नव्हतं, तर धनंजय देशमुखांचे साडू दादा खिंडकर असंच प्रत्येक वेळेस म्हटलं जात होतं. यामध्ये धनंजय देशमुख हे नाव जास्त हायलाइट केलं जात होतं प्रत्येकच वेळेस. दादा खिंडकरपेक्षाही धनंजय देशमुख हे मोठं नाव असल्यामुळे आणि आता सध्या संतोष देशमुखांचे ते बंधू असल्यामुळे गेल्या 3 महिन्यांपासून संपूर्ण महाराष्ट्र धनंजय देशमुखांना रोज बघतोय, त्यामुळे त्यांचं नाव इतक्या मोठ्याने घेतलं जात होतं की मग हे दोघं अगदी जवळचे नातेवाईक आहेत असं म्हणून ज्यावेळी तुमच्या भावाबरोबर हे सगळं झालं तेव्हा आज तुम्ही न्याय मागताय, मात्र तुमचेच नातेवाईक टोळ्या करून इतरांबरोबरही तसंच वागतात, तशीच मारहाण करतात, तेव्हा मात्र तुम्ही काहीच बोलत नाही. अशा पद्धतीचं ट्रोलिंग थेटपणे देशमुख कुटुंबियांना सहन करावं लागतंय. मला वाटतं ही फार जास्त दुर्दैवाची गोष्ट आहे. या सगळ्या धनंजय देशमुखांनी सुद्धा सांगितलं की जो काही व्हिडिओ व्हायरल झाला होता तो 2 वर्षांपूर्वीचा होता, तो व्हिडिओ आत्ताचा नव्हता. आणि स्वतः खिंडकर हा शरण येणारे हे सुद्धा धनंजय देशमुखांनीच खरं तर माध्यमांना सांगितलंही होतं. त्यामुळे जाणून बुजून कुठेतरी या दोन्ही गोष्टींची लिंक लावायची आणि देशमुख हत्या प्रकरणावरचं लक्ष सगळं विचलित करून घ्यायचं असा एक कुठेतरी डाव असल्याचं या सगळ्यामध्ये दिसून येतंय. ज्या संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. संपूर्ण माध्यमं खरं तर या प्रकरणामध्ये न्याय मिळावा अशी अपेक्षा बाळगताना दिसतायत, त्यासाठी लढताना दिसतायत. देशमुख कुटुंबीय प्रचंड त्रासातून या सगळ्यातून जात आहेत. जेव्हा हे फोटो समोर आले होते खरं तर संकेत, आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला हे फोटो बघून अक्षरशः नको नको झालं होतं की तो फोटो एकदा पाहिल्यावर परतही पाहावासा वाटत नव्हता. इतक्या भयानक स्वरूपाचे हे सगळे फोटो होते. ते सगळेच फोटो देशमुख कुटुंबियांना पाहावे लागले. ही गोष्ट खरं तर ते फोटो कधीही उभ्या आयुष्यात सुद्धा त्या कुटुंबाला विसरता येण्यासारखे नाहीयेत. म्हणजे जितके धनंजय संतोष देशमुख त्यांना असे चालता बोलताना फिरताना जे आठवत राहणार नाहीत, त्यापेक्षाही जास्त कदाचित यांच्या या शेवटच्या काळातल्या ज्या काही आठवणी आहेत, त्यांचे हे फोटो व्हिडिओ जे आहेत ते मात्र त्यांना वर्षभर आयुष्यभर खरं तर त्यांना आपण जे म्हणतो ना की एखादी गोष्ट आपल्याला हॉन्ट करत राहते, सतत आपल्याला ती गोष्ट आठवत राहते, आपण कितीही ठरवलं तरी विसरता येत नाही, अशा पद्धतीचं एक दुःख त्यांना झालेलं आहे. आणि हे सगळं असताना जाणून बुजून कुठंतरी स्वतःच्या नावाबरोबर मीडिया तर खरं तर या सगळ्यामध्ये धनंजय देशमुखांचे बंधू, धनंजय देशमुखांचे साडू दादा खिंडकर अशा म्हणून जरी बातम्या चालवल्या असतील तरी ती एक सुरुवातीला ओळख व्हावी या व्यक्तीची म्हणून तशा पद्धतीच्या कदाचित बातम्या चालल्या होत्या. हळूहळू करून या बातम्या बंद होतील, मात्र आता दादा खिंडकर हा स्वतःच जाणून बुजून देशमुख कुटुंबियांचं नाव स्वतः बरोबर जोडताना पाहायला मिळतोय. त्यामुळे कुठेतरी देशमुख कुटुंबियांना मिळणारी जी काही सिंपती आहे किंवा त्यांच्याबरोबर ज्या सगळ्याच महाराष्ट्राच्या भावना जोडल्या गेलेल्या आहेत त्याच भावना कुठेतरी आपल्याबरोबरही जोडल्या जातील आणि जी काही शिक्षा होणार असेल ती कदाचित कमी होईल आणि लोकांची सिंपती मिळेल. त्यासाठी हा सगळा सिंपती गेम खेळला जातोय असं वाटतंय सध्या.
समृद्धी, या दादा खिंडकरचे एक एक गोष्टी, एक एक कारनामे जसे समोर येत आहेत तसे आता याच्यावर सुद्धा मकोका अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी सुद्धा जोर धरते किंवा पुढे येताना पाहायला मिळते.
संकेत, नक्कीच आपण जर पाहिलं तर या दादा खिंडकरवर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. त्याचबरोबर गावातले, गावाच्या आजूबाजूचेच काही गावगुंड जमून याची सुद्धा एक टोळी आहे. ही टोळी सुद्धा अनेकांना त्रास देण्याचं काम खरं तर त्या ठिकाणी करते असं सुद्धा स्थानिकांचं म्हणणं आहे. त्याच्यावरती त्याची गावातली दहशत जर पाहिली तर जशी वाल्मिक कराड किंवा वाल्मिक कराड फार मोठा गुंड आहे आपण असं म्हणूयात सध्या तरी, सुदर्शन घुले ज्या टाईपचा गुंड आहे की गावाच्या पातळीवरती सुदर्शन भैया म्हणजे फार कोणीतरी ग्रेट आहे अशा पद्धतीचं एक वातावरण होतं किंवा त्याची इतकी दहशत होती की आमच्या भैयाला आडवा जातो का असं म्हणून खरं तर मारहाण करण्यात आली होती. आणि तशाच पद्धतीची कुठेतरी दहशत या खिंडकरची सुद्धा त्याच्या गावात असलेली पाहायला मिळते. त्याच्या विरोधात सुद्धा लोक बोलायला तयार नाहीत. अनेकदा साक्षीदार फितूर झालेले आहेत, साक्षीदारांना दबाव टाकण्यात आलेला आहे. याच्या विरोधातले जे साक्ष देणारे लोक आहेत त्यांच्यावरती दबाव टाकण्यात आलाय.
अशी अनेक प्रकरणं आहेत. त्यामुळे कुठेतरी दहशत निर्माण त्याने इतकी करून ठेवली आहे की त्याच्या अनेक प्रकरणांना कुणी वाचाच फोडली नाही, त्याची अनेक प्रकरणं समोर आली नाहीत. आता मात्र जेव्हा हे प्रकरण समोर आलंय त्यानंतर हळूहळू करून त्याची अनेक प्रकरणं समोर येतील हे तर नक्की आहे. कारण आपण बघतोय की गेल्या अनेक दिवसांपासून बीडचे सगळेच मला वाटतं आता राहिले साहिलेले जे काही गुंड असतील ते कदाचित कुठेतरी रोज टेन्शन मध्ये झोपत असतील की उद्या आपलाच काहीतरी बाहेर निघतं की काय बाबा, अशा पद्धतीचं वातावरण कदाचित बीडमध्ये झालं असेल. कारण एका जणाने दुसऱ्याच्या गुंडाचं काढलं की मग दुसरा उठून तिसऱ्याच्या गुंडाचं काढतोय, अशा पद्धतीने एक लिंकच लागलेली पाहायला मिळतेय. इतके सगळे गुन्हेगार तिथून समोर आलेले दिसतायत, इतक्या सगळ्या टोळ्या समोर आलेल्या आहेत. तशाच पद्धतीची याची सुद्धा टोळी आहे आणि हा सुद्धा याच टोळीला घेऊन अनेक वर्षांपासून दहशत माजवतोय, गुन्हेगारी करतोय, अनेक गुन्हे दाखल आहेत, अनेक गुन्हे दाखल नाहीतही, कारण अर्थात राजकीय वरदहस्त आहे आणि त्यामुळेच त्याच्यावरचे हे सगळे जर गुन्हे पाहिले तर त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी होतीये, जी मागणी कदाचित मला तरी बरोबर वाटतेय. कारण सध्या जर आपण पाहिलं तर थेटपणे लोक या सगळ्याच या प्रकरणाचा थेटपणे एक संबंध आहे तो संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी लावताना दिसतात. त्यामुळे कुठेतरी संतोष देशमुख हत्या प्रकरणाला सुद्धा एक वेगळं वळण मिळू शकतं, तसं काहीही होऊ नये त्यामुळे कदाचित या माणसाला इथून बाहेर ठेवणं किंवा याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि जर हा खरंच इतका मोठा गुंड असेल, कारण आज थेटपणे बोलताना जिल्हा प्रमुख ठाकरे गटाचे असं म्हटलेत की वाल्मिक कराडपेक्षाही हा मोठा गुंड आहे, त्यामुळे जर खरंच तसं असेल किंवा तो भविष्यात जर उद्याचा वाल्मिक कराड जर हा होणार असेल तर आत्तापासूनच त्याच्यावरती ही सगळी कारवाई करणं आणि त्याला या सगळ्यापासून कुठेतरी कारवाई जर झाली तर कदाचित त्याच्या गुन्हेगारीत थोडाफार फरक पडेल, गुन्हेगारी थोडीशी कमीही होऊ शकते कदाचित. तशा दृष्टिकोनातून पोलिसांनी सुद्धा आता त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करणं फार जास्त गरजेचं आहे संकेत. पण मला संकेत तुला असं विचारायचं आहे की तू जो आधी प्रश्न विचारला होतास सोशल मीडियावरून होत असलेलं ट्रोलिंग, हे सगळं जर ट्रोलिंग आपण पाहिलं तर कुठल्याही अगदी सज्ञान माणसाला प्रचंड मानसिक चीड आणणारं हे सगळं ट्रोलिंग आहे. कारण एक व्यक्ती जो संतोष देशमुखांच्या भावाचा साडू आहे, त्याची त्याच्या गावात टोळी आहे, तो त्याच्या गावामध्ये राडे करतो, मारहाण करतो, कुणाला टोळी युद्धातून त्याचं बरंच काही काही घडत असतं, त्या सगळ्याचा थेटपणे संबंध संतोष देशमुखांशी लावून लोक थेटपणे देशमुख कुटुंबियांनाच ब्लेम करताना दिसतायत. स्वतः तुमचा भाऊ जेव्हा जातो तेव्हा तुम्ही न्याय मागता, इतरांसाठी मागत नाही वगैरे अशा पद्धतीच्या कमेंट्स हे लोक करतात. हे किती जास्त निंदनीय वाटतंय आता.
निश्चितच समृद्धी, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये तू जसं सुरुवातीला सुद्धा म्हटली होतीस तसं संतोष देशमुख आणि दादा खिंडकर याचं थेट तसं काही कनेक्शन नव्हतं. धनंजय देशमुखांचा साडू इथपर्यंत त्याची ओळख होती, जी मीडियाने खरं तर त्या व्यक्तीची ओळख व्हावी म्हणून दाखवली होती, त्या बातम्याही बंद होतील असं देखील तू सांगितलं. मात्र आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर आता संतोष देशमुखांच्या मुळं किंवा संतोष देशमुख गेल्यानंतर मग देशमुख परिवाराचं झालेलं निंदनीय काही कमेंट्स तर समृद्धी या सगळ्यामध्ये अशा आहेत की ज्या आपण ऐकूही शकत नाही, इतक्या खालच्या पातळीवर जाऊन केल्या गेलेल्या ह्या कमेंट्स आहेत. हे निश्चितच निंदनीय आहे. थेटपणे देशमुख परिवाराचा च सुद्धा या दादा खिंडकरच्या सगळ्या या दुष्कृत्यांना कुठलंही समर्थन नाही. जे काल धनंजय देशमुखांनी स्पष्टपणे माध्यमांसमोर येत ही सगळी प्रतिक्रिया दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ज्यावेळी हा व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याचवेळी खरं तर धनंजय देशमुखांनी येऊन सांगितलं की हा 2 वर्षा अगोदरचा व्हिडिओ आहे, ते स्वतः सरेंडर होतील आणि असल्या दुष्कृत्यांना देशमुख परिवार कधीही पाठीशी घालणार नाही. मात्र कुठेतरी हे सगळं कनेक्शन दादा खिंडकरचं देशमुख परिवाराशी लावून देशमुख परिवाराचं होणारं ट्रोलिंग हे निश्चितच निंदनीय आहे. समृद्धी,
संकेत, आत्ता मला असं वाटतंय की या सगळ्याच प्रकरणामध्ये दादा खिंडकरला आज 7 दिवसांची पोलीस कोठडी जाहीर झाली आहे. पण मला तरी असं वाटतंय की या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात पहिल्यांदा पोलिसांनी थेटपणे समोर येऊन ही दोन्ही कुटुंब वेगवेगळी आहेत आणि यांचा एकमेकांशी संबंध तसा लावू नये, कारण अगदीच साहजिक गोष्ट आहे, दुसऱ्या गावात राहणाऱ्या एखाद्या नातेवाईकांनी काही केलं तर त्याचा आपल्याला ते माहीत असेलच असंही नाहीये. कुणी गुन्हेगार असे असतात जे गुन्हे करताना काही नातेवाईकांना सांगत नाही, बाबा उद्या मी मारहाण करायला जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी काय जीवित असताना सुद्धा संतोष देशमुखांना माहीत असतील का, तर कदाचित नसतीलही माहिती. आणि मुळात संतोष देशमुख हे जर आपण व्यक्तिमत्व म्हणून जर पाहायला गेलो, त्यांची एकंदरीत त्यांच्याविषयी जे काही लोक बोलतात ते पाहायला गेलो तर संतोष देशमुख हे प्रचंड व्यक्तिप्रिय व्यक्तिमत्व होतं. गावकऱ्यांना ते प्रचंड आवडणारे एक सरपंच होते. म्हणजे ते एक सरपंच, जसं मी आधी म्हटलं की संतोष देशमुख हे एक सरपंच आणि दादा खिंडकर हे एक सरपंच, अगदी दोन टोकं आहेत, दोन वेगवेगळ्या प्रवृत्ती आहेत, दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत, त्यामुळे त्यांचा थेटपणे संबंध लावणं हे अतिशय चुकीचं आहे. मात्र जर दादा खिंडकर हे एक नवीन नाव आता चर्चेत आलंय, सुरुवातीला वाल्मिक कराड होता, वाल्मिक कराड नंतर मग खोक्याभाई आला, खोक्याभाई नंतर आता हा दादा खिंडकर आला. तर आता जेव्हा हा दादा खिंडकर समोर आलाय तर ज्या पद्धतीने खोक्याभाईची सुद्धा अनेक प्रकरणं समोर आली आहेत. संकेत, आज आपण बघितलं की त्याच्या घरावरती बुलडोजर चालवण्यात आला, कारण अनधिकृत जागेमध्ये बांधलेलं हे सगळंच घर होतं, त्याचीही इतकी सगळी प्रकरणं समोर आली आहेत. त्याच पद्धतीने खिंडकरची सुद्धा जी काही प्रकरणं असतील, अनेक असे सुद्धा गुन्हे असतील ज्या गुन्ह्यांमध्ये आवाज उठवला गेला नव्हता, तक्रारी नोंद केल्या गेल्या नव्हत्या, त्या सुद्धा त्याचा सगळ्याचा सुद्धा तपास करून पोलिसांनीही या प्रकरणाला अतिशय गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. तरच कदाचित बीडमधली जी वाढती गुन्हेगारी, जे आपण खरं तर गेल्या 3 महिन्यांपासून बोलतोय की बीडची वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी नेमकं काय करणं अपेक्षित आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा हेच करणं अपेक्षित आहे. कारण वाल्मिक कराड जर आपण पाहिलं तर वयवर्ष जवळपास 55च्या 50-55च्या घरात आहे.
दुसरीकडे हा जर आपण पाहिलं तर वयवर्ष 30 35तला हा तरुण आहे, म्हणजे हा वयाने लहान आहे. हा जर अशाच पद्धतीने जर काम करत राहिला तर हा 10-20 वर्षांनी हा सुद्धा वाल्मिक कराड होऊच शकतो, खोक्याभाई सुद्धा वाल्मिक कराड होऊच शकतो. पुढचे वाल्मिक कराड जर तुम्हाला जन्माला घालायचे नसतील तर लहान वयातच यांच्यावर, या सगळ्यांवरतीच कारवाया होणं आणि अगदी स्ट्रिक्ट कारवाया होणं खूप जास्त गरजेचं आहे. तरच कुठेतरी बीडचा जो आता बिहार झालाच आहे असं आपण डिक्लेअर करूयात. मला वाटतंय सुरुवातीपासून आपण असं म्हणायचो की बीडचा बिहार झालाय का, झालाय का, तर तो जो एक क्वेश्चन मार्क होता तो काढून टाकूयात, कारण इतकी प्रकरणं आता समोर येत आहेत की अगदी मोजत बसायचे म्हटलं तर आपल्याला दिवस कमी पडतील, इतकी सगळी प्रकरणं आहेत आणि इतके गुन्हेगार आहेत, इतक्या टोळ्या आहेत. सुरुवातीला असं होतं की टोळ्या म्हणलं की 1 2 3 कुठेतरी शहरात गुन्हेगार असायचे आणि त्यांच्याच टोळ्या असायच्या. बीडच्या मात्र गावागावात गल्ल्या गल्ल्यांमध्ये टोळ्या झाल्यात. हे सगळं जर कुठे आवर्त घ्यायचं असेल आणि बीडचा झालेला बिहार पुन्हा महाराष्ट्रात आणायचा असेल बीडला, आणि बीडला पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य द्यायचं असेल तर मात्र पोलिसांनी अतिशय ऍक्शन मोडवरती येऊन या खिंडकर सारख्या, खोक्याभाई सारख्या सगळ्यांना एकसाथ आत घेतलं पाहिजे आणि त्यांच्यावरती ऍक्शन घेतली पाहिजे असं वाटतं.
निश्चितच समृद्धी, आजच बीड पोलिसांनी एक स्तुत्य निर्णय घेतलाय खरं तर, की पोलिसांच्या ज्या नेमप्लेट असतात त्या नेमप्लेटवरून आता आडनाव जे आहे ते हद्दपार होणार आहे आणि नाव आणि पद इतकंच राहणार आहे. हा स्तुत्य निर्णय आहे. मात्र एवढं करून केवळ बीड पोलिसांना थांबता येणार नाही. ही जी गुन्हेगारी आहे ही गुन्हेगारी हद्दपार करणं केवळ आडनाव हद्दपार करून चालणार नाही, तर बीड जिल्ह्यातली गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करणं आणि जिल्ह्याच्या बाहेर ची सुद्धा हे सगळे जी गुन्हेगारी आहे ही हद्दपार करणं हे सुद्धा पोलिसांचं कर्तव्य आहे. ते देखील काम जर पोलिसांनी केलं तर निश्चितच बीडचा बिहार जे आपण म्हणतो तो बीड जो संतांचा जिल्हा म्हणून बीडची ओळख आहे ती पुन्हा पुनर्स्थापित होण्यासाठी मदत होऊ शकते. निश्चितच या सगळ्या विषयातले अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.